मंडळी, 15 फेब्रुवारीला आहे महाशिवरात्र. महाशिवरात्रीच्या रात्री शंकरांची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापाचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते हे सगळ्यांनाच माहीत आहे. मनोकामना पूर्ती होते हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का, यंदाच्या महाशिवरात्रीला दोन दुर्मिळ असे योग जुळून आलेले आहे. एक म्हणजे सर्वार्थ सिद्धी योग आणि दुसरा अमृतसिद्धी योग. मनोकामनापूर्तीसाठी हे दोन्ही योग अतिशय महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे यंदाची महाशिवरात्र आणखी खास ठरते आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला नक्की काय करावं बरं? तसं तर महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक म्हणजे दिवसभर उपवास करणं, दुसरी म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळात पूजा करणं आणि तिसरं म्हणजे रात्री जागरण करणं. महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांची मनोकामना पूर्ती होते, कुमारिकांचा विवाह होतो, विवाहित स्त्रियांचे सौभाग्य अबाधित राहते, गृहसौख्य प्राप्त होते. एकूणच सर्वच इच्छा महादेवाच्या कृपेने पूर्ण होतात. मग आता आपण बघूया की महाशिवरात्रीला आपण नक्की कशा प्रकारे उपासना करायला हवी, काय करायला हवं. महाशिवरात्रीला 4 प्रहर भगवान शिवशंकरांची पूजा करण्यात येते. यालाच यामपूजा म्हणतात. महाशिवरात्रीच्या व्रतात शिवलिंगाचे पूजन अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि शिवलिंगाची पूजा करणं महत्त्वाचं असतं. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजे माघ कृष्ण त्रयोदशीला एक भुक्त राहावं, म्हणजे ह्या दिवशी भगवान शिवशंकरांसाठी उपवासाला सुरुवात करावी. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करावा. त्यानंतर भगवान शिवशंकरांची पूजा करावी. शिवरात्रीच्या रात्री डोक्याला भस्म लावून भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. घरी शिवपिंडीवर आणि शंकरांच्या मंदिरात जाऊनही पूजन केले जाते. भगवान शिवशंकरांना आवडणारी 11 लाल कमळं, 108 बेलाची पानं, 108 धोत्रेची किंवा पांढरी फुलं वाहिली जातात. शिवपिंडीवर आधी अभिषेक करावा, धूप दीप नैवेद्य अर्पण करावा, तुपाचा दीप लावावा, अगरबत्ती ओवाळावी, गोडाचा नैवेद्य दाखवावा, आवडता मंत्र जपावा. भगवान शिवशंकरांचे अनेक मंत्र आहे, त्यापैकी सगळ्यांनाच माहीत असलेला सोपा मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. या मंत्राचा जप करतच संपूर्ण पूजा करावी. महाशिवरात्रीची पूजा ही रात्री करतात, म्हणजे सकाळी तुम्ही तुमच्या देवाची पूजा करणार आहात तेव्हा तर देवामध्ये जे भगवान शिवशंकर आहेत त्यांची पूजा होईलच, पण महाशिवरात्रीची जी मुख्य पूजा आहे ती रात्री केली जाते. रात्री जागून भगवान शिवशंकरांचे भजन, पूजन, नामस्मरण करणं हा जागरणाचा हेतू आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास तर तुम्ही करणारच असाल, भगवान शिवशंकरांची पूजाही करणार असाल. आणखीन एक गोष्ट करू शकता, शिवलीला अमृत पोथीचे वाचन महाशिवरात्रीच्या रात्री नक्की करावे. आता सगळ्यांना पूर्ण पोथी वाचायला जमली नाही तर कमीत कमी 11वा अध्याय त्यातला नक्की वाचावा. मंडळी, तुमच्यापैकी काही जणांचा गोंधळ होत असेल तर जरा सोपं आणि सुटसुटीत करून सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्नान करावं, स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि भगवान शिवशंकरांच्या महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करावा. संकल्प झाल्यानंतर तुम्ही देवपूजा करालच. देवामध्ये भगवान शिवशंकरांची तुमच्याकडे पिंड असेल तर त्याची पूजा नक्की करा. त्याचबरोबर दिवसभर उपवास करायचा आहे, जसा तुमच्या प्रकृतीला झेपेल तसा. रात्री पुन्हा महादेवाची पूजा करायची आहे. षडोपचारी पूजा महादेवाची करायची आहे. अनेक जण महाशिवरात्रीला रुद्राभिषेकसुद्धा करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही ही पूजा करायची आहे. आता महाशिवरात्रीची जी यामपूजा असते ना, ती नक्की काय असते? तर महाशिवरात्रीला सकाळ, संध्याकाळ, दुपार आणि रात्री असे 4 प्रहर भगवान शिवशंकरांची पूजा करतात. यालाच यामपूजन म्हणतात. म्हणजे सकाळीही पूजा करायची, संध्याकाळी प्रदोषकाळ जेव्हा असतो, सूर्यास्त झाल्यानंतरची 45 मिनिटे हा प्रदोषकाळ असतो, तर सूर्यास्त झाल्यानंतरसुद्धा पूजा करायची आहे आणि दुपारीसुद्धा पूजा करायची आहे, रात्रीसुद्धा पूजा केली जाते. असे 4 प्रहर असतात. आता आपल्याला हे सगळं नाही जमलं तर कमीत कमी संध्याकाळी पूजा तर आपण करूच शकतो. जसं जमेल तशी उपासना करायची आहे. ज्या पद्धतीने शिव उपासना करणं शक्य असेल त्या पद्धतीने करायची आहे. आपल्याला एवढं सगळं नाही जमलं काही हरकत नाही, दिवसातून एकदाच पूजा करा, तीसुद्धा चालेल. भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता शिवपूजनामध्ये तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करायला सांगितले जातात. महाशिवरात्रीच्या व्रतात खरं तर 108 दिवे दान करण्याची सुद्धा प्रथा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सुद्धा ते करू शकता. भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं वाहिली जातात.
हे तर तुम्हाला माहीतच आहे. पण त्याचबरोबर महाशिवरात्रीला कमळसुद्धा भगवान शिवशंकरांना वाहिली जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फक्त आणि फक्त महाशिवरात्रीलाच भगवान शिवशंकरांना केवडा आणि केतकीचं फूल वाहतात. इतर वेळी शिवशंकरांना केतकीचं फूल अजिबात वाहत नाही. त्यामागे पौराणिक कथा आहे, पण महाशिवरात्रीला ते वाहिलं जातं. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे उपवास आणि हा उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. म्हणजे महाशिवरात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायचं आहे. TV पाहत, मोबाईल पाहत जागायचं नाही, तर भगवान शिवशंकरांची मंत्र असतील, स्तोत्र असतील, त्याचं पठण करत जागायचं. आता तुम्हाला खूप रात्रीपर्यंत जागणं शक्य नसेल तर कमीत कमी निश्चित कालापर्यंत तुम्ही जागू शकता. निश्चित काल म्हणजे काय, तर रात्रीचा असा मध्यकाल असतो ज्या रात्री शिवतत्व पृथ्वीवर सक्रिय असतं आणि त्या निश्चित कालामध्ये पूजा करण्याचंही महत्त्व आहे. आता यंदा 15 फेब्रुवारीला उत्तर रात्री 12 वाजून 28 मिनिटांपासून 1 वाजून 18 मिनिटांपर्यंतचा काळ निश्चित काळ आहे. आणि या काळामध्ये भगवान शिवशंकरांचे नामस्मरण, पूजा जे काही करणं तुम्हाला शक्य असेल ते नक्की करा. संपूर्ण रात्र जागरण शक्य नसेल तर कमीत कमी हा निश्चित काळापर्यंत तुम्ही जागू शकता. तुमच्या प्रकृतीला ज्याप्रमाणे झेपेल त्याप्रमाणे व्रत करू शकता. आता बघूया असे कोणते मंत्र आहेत ज्याचा जप तुम्ही महाशिवरात्रीला करू शकता. एक तर अगोदर सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय, दुसरा म्हणजे ओम भगवते शंकराय नमः हा सुद्धा मंत्र आहे. त्याचबरोबर नुसता शिवाय नमः ह्या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. ह्या काही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. हे मंत्र जास्तीत जास्त जपत भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर भरपूर बेल महाशिवरात्रीला व्हायचे असतात. घरीच किंवा शिवालयात सुद्धा हे मंत्र तुम्ही पठण करू शकता, घरीही करू शकता, शिवमंदिरात जाऊनही करू शकतात. मंडळी, महाशिवरात्र ही प्रचंड शक्तिशाली रात्र आहे असं साधू संत सांगतात आणि ह्या रात्रीला आपली ऊर्जा वाढवण्यासाठी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायचा असतो. आपण जेव्हा जप करतो, ध्यान करतो, तेव्हा आपण ही ऊर्जा स्वीकारायला तयार होतो. म्हणून महाशिवरात्रीच्या रात्रीची ही संधी दवडू नका. तुमची ऊर्जा वाढवा, जेणेकरून संपूर्ण वर्षभर तुम्हाला ही ऊर्जा पुरेल. आयुष्यात येणारे चढ उतार, आयुष्यात येणारी संकटं झेपण्यासाठी, पेलण्यासाठी, त्या संकटांना तोंड देण्यासाठी आपल्याला भरपूर ऊर्जेची गरज असते.
जी भगवान शिवशंकरांच्या कृपेने महाशिवरात्रीच्या रात्री जप, ध्यान, पूजा अर्चना केल्याने आपल्याला भरपूर मिळते आणि त्या ऊर्जेसाठी तरी महाशिवरात्रीला जागरण आणि शिवनामाचा जप नक्की करावा. माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.